इमारतीचा काही भाग बेकायदेशीर असल्यास खरेदीखत होतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र अक्षय राऊत. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिळकतीचा मालक कोणत्या मिळकतीची खरेदी देऊ शकतो. एखाद्या मिळकतीचा मालक हा त्याच मिळकतीची व त्याच क्षेत्राची खरेदी देऊ शकतो ज्या क्षेत्राचा तो कायदेशीर मालक व प्रत्यक्ष व्यवहारदार आहे. बऱ्याच वेळा आपण जागा खरेदी घेतो किंवा आपल्याला वाटपाने, वारसा हक्काने जागा मिळते. त्या जागेचे क्षेत्र कमी असते व आपण आपल्याला मालकीने व कब्जात आलेल्या जागेच्या क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्रामध्ये बांधकाम करतो. जेव्हा आपल्याला ती जागा विक्री करायची असते तेव्हा आपण स्वतःच्या कायदेशीर मालकीचे व कायदेशीररित्या कब्जात असलेले क्षेत्र विक्री करायच्या ऐवजी ज्यामध्ये बेकायदेशीर बांधकाम केलेले आहे, जे क्षेत्र आपल्याला मालकीने मालकीचे नाही त्या क्षेत्रासह व्यवहार करून विक्री करण्याचा प्रयत्न करतो. आणि जरी क्षेत्र वाढवून विक्री जरी केले व कागदपत्रांमध्ये गोंधळ करून खरेदी खत जरी लिहून नोंदवून दिले तरी सुद्धा खरेदी घेणाराला खरेदी देणाऱ्याची जेवढी कायदेशीर मिळकत आहे तेवढ्या क्षेत्राची कायदेशीर मालकी व कायदेशीर कब्जा प्राप्त होतो. त्यामुळे इमारतीचा बेकायदेशीर भाग विक्री करता येत नाही.